आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता तीन ऑक्टोबरपासून नवरात्र सुरू होत आहे. तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे. तर बघा, नवरात्रीचे हे जे नऊ दिवस असतात ते अत्यंत प्रभावी असे दिवस असतात, अत्यंत शुभ असे दिवस असतात. आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी हे दिवस जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये आपण आपल्या देवघरामध्ये एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. ती वस्तू कशी ठेवायची, त्याचबरोबर आपल्याला त्याचा काय उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, वर्षभरामध्ये तुम्हाला कितीही आर्थिक अडचणींचा सामना करायला लागलेला असेल किंवा घरामध्ये पैशाची अडचण असेल किंवा पैशाचा ओघ कमी असेल, आलेला पैसा टिकत नसेल किंवा व्यवसायातून तुमच्या पैसे तुम्हाला व्यवस्थित चांगले मिळत नसतील किंवा आर्थिक भरभराट आपण जी म्हणतो ती जर तुमची होत नसेल तर या नवरात्राच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही आवर्जून हा उपाय करा. या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, ही वस्तू देवघरामध्ये ठेवू शकता. अत्यंत प्रभावी असे हे दिवस असतात. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या आपण सेवा या दिवसांमध्ये करतो त्या अत्यंत शीघ्र फलदायी असतात. त्यामुळे बघा, नवरात्रीमध्ये आवर्जून तुम्ही या सेवा करत चला. आपल्या कुलदेवीची कृपा राहण्यासाठी, आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी या नऊ दिवसातल्या सेवा या अत्यंत महत्त्वाच्या, अत्यंत प्रभावी असतात. तर बघा, या नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या देवघरामध्ये कुठली वस्तू आवर्जून ठेवायची आहे हे मी सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, अजून एक दोन तीन वस्तू आहेत त्या पण आपल्याला न चुकता आठवणीने ठेवायच्या आहेत. बऱ्याच जणांना हे माहीत असेल, काही जणांना माहीत नसेल. तर बघा, पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे मंगल कलश. तुमच्या देवघरामध्ये जर तुम्ही मंगल कलश ठेवत नसाल तर या घटस्थापनेला तुम्ही जो मंगल कलश स्थापन करा आणि तो देव्हाऱ्यावरती आपल्या कायमचा ठेवायचा आहे. म्हणजे काय, तांब्याचा एक कलश विकत आणा, नवीन विकत आणा किंवा मग घरातील कुठलाही तांब्या चालेल, स्टीलचा घेतला तरी चालेल, पण शक्यतो तांब्याचा एक कलश विकत आणा नवरात्रीमध्ये. आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून हळद, कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, पाच विड्याची पानं किंवा आंब्याची पानं आणि त्याचबरोबर नारळ ठेवायचा आहे. आणि अशा या कलशाची स्थापना आपल्या देवघराच्या पहिल्या पायरीवरती आपल्याला करायची आहे. आणि तसाच हा कलश ठेवायचा आहे. तुम्ही पौर्णिमेला म्हणा, एखाद्या शुभ दिनी म्हणा, याच्यातील पाणी जे आहे ते बदलायचं आहे आणि पुन्हा तो कलश ठेवायचा आहे. काही जण विड्याची पानं न ठेवता, आंब्याची पानं जरी नसतील तरी देखील फक्त नारळ ठेवून असा हा कलश ठेवतात. तर मंगल कलश आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. मंगल कलश म्हणजे काय, आपली कुलदेवी म्हणून आपण तिची स्थापना करत असतो. त्यामुळे बघा, या घटस्थापनेला तीन तारखेला असा मंगल कलश तुम्ही ठेवा. तीन तारखेला शक्य नसेल घरामध्ये मंगल कलश स्थापन करणं तर नवरात्रीच्या कुठल्याही दिवसामध्ये तुम्ही हा मंगल कलश स्थापन करा. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आमच्याकडे घट बसतात, तर घटामध्ये पण एक असा कलश म्हणजे एक आपण असं सुगडं ठेवत असतो, तरी देखील मंगल कलश स्थापन करायचा का? तर हो, मंगल कलश जो आहे तो आपल्या देवघरामध्ये ठेवायचाच असतो. स्थापन केलेला तो पुन्हा हलवायचा नाही. त्यातलं पाणी तुम्ही बदलू शकता कधीही, पण तो तसाच ठेवायचा आहे. आणि जरी तुम्ही घट बसवत असाल तरी देखील मंगल कलश आपल्याला हलवायचा नाही. जरी तुम्ही आधीपासून बसवत असाल मंगल कलश तरी देखील तो तिथेच ठेवायचा आहे. पाणी वगैरे बदला, तुमचा जो कलश आहे तो घासून पुसून स्वच्छ करून तो तुम्ही ठेवा. त्यामध्ये नवीन पानं तुम्ही पाच पानं ठेवायची आहेत. आणि अशा प्रकारे जर आधीच कलश असेल तर अशा प्रकारे तो स्वच्छ करून पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, घटस्थापने दिवशी तो कलश ठेवायचा आहे. आणि घट बसवत असाल तरी मग तुम्ही घट बसवू शकता. आणि जरी तुमच्याकडे घट नसतील तरी देखील तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. बघा, हे अनेक जणांनी विचारलेले प्रश्न आहेत की आमच्याकडे घट आहे तर आम्ही मंगल कलश बसवू का? आणि दुसरा प्रश्न असा असतो की घट नाही आहे मग चालेल का? तर बघा, तुम्ही मंगल कलश हा बसवू शकता, घट असू द्यात किंवा नसू द्यात. हे खूप अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी. पुढची वस्तू आहे ती म्हणजे असा लक्ष्मी दीपक जो असतो तो आपल्याला आणायचा आहे. आणि अशा प्रकारे नवरात्रीपासून आपल्याला देवघरामध्ये हा दिवा जो आहे तो आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकून प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी तिने आपल्या घराकडे आकर्षित व्हावं यासाठी हा लक्ष्मीदीप वापरला जातो. आणि नवरात्रीच्या दिवसांमध्ये असा लक्ष्मीदीप देवघरामध्ये प्रज्वलित करणं हे अत्यंत शुभ असतं. त्यामुळे बघा, आपल्याला हा लक्ष्मीदीप आणायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे केसर. केसर देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे बघा, आपल्याला काय करायचं आहे तर केसर घरामध्ये आणायचं आहे आणि दुधामध्ये केसर मिक्स करून आपल्याला हे जे केसरयुक्त दूध आहे ते आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर, आपल्या कुलदेवीसमोर ठेवायचं आहे. केसर माता लक्ष्मीला अतिशय आकर्षित करतं. त्यामुळे बघा, हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. केसराची डबी तुम्ही जर ठेवलीत माता लक्ष्मीच्या पुढे तर ते अत्यंत शुभ असं फळ देणारं ठरतं. त्यामुळे बघा, एक केसराची डबी जी आहे, थोडेसे पैसे खर्च होतील पण आणून ठेवा. आणि हे केसर आपल्याला दुधामध्ये मिक्स करून किंवा खिरीमध्ये टाकून अशा खिरीचा प्रसाद आपल्याला कुलदेवीला, माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. केसर जे आहे तर ती केसरची डबी जी आहे ती माता लक्ष्मीसमोर तुम्ही ठेवा किंवा चांदीच्या वाटीमध्ये थोडेसे केसर जे आहेत ते आपल्याला काढून ठेवायचे आहेत. नवरात्रीमध्ये आवर्जून हा उपाय तुम्ही करा. आता पुढची जी वस्तू आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे कमळाचं बी, कमळाचं बी तुम्हाला आणणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही या नवरात्रीमध्ये आणा. हा व्हिडिओ मी थोडासा लवकर पोस्ट यासाठीच करते आहे की तुम्ही या दिवसांमध्ये हे शोधा की कमळाचं बी कुठे मिळत आहे. आता बघा, ताजं कमळाचं बी नाही मिळालं तर आपल्याला कमळगट्ट्याचे मणी आणायचे. तर आपल्याला काय करायचे, पाच कमळगट्ट्याचे मणी आणायचे. आता बघा, कमळगट्ट्याचा मणी म्हणजे काय, तर कमळाचं बी जे असतं तर तो म्हणजे कमळगट्ट्याचा मणी. आता बघा, कमळ जे आहे ते देवीला अत्यंत प्रिय असतं, माता लक्ष्मीला प्रिय असतं. त्यामुळे रोज जर आपल्याला कमळ वाहणं शक्य असेल आपल्या कुलदेवीला किंवा माता लक्ष्मीला तर खूप शुभ. पण कमळ वाहणं किंवा कमळाचं फूल मिळणं अवघड जातं, त्यामुळे आपण कमळगट्ट्याच्या मण्यांवरती ही सेवा करायची आहे. आता बघा, हा उपाय तुम्ही कधी करायचा आहे, नवरात्रीमध्ये तुम्ही कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकता. पहिल्या दिवशी करा, शेवटच्या दिवशी करा, चालेल, आधीमध्ये कधीही करू शकता. पाच कमळगट्ट्याचे मणी घेऊन या तुम्ही धार्मिक साहित्याच्या दुकानातून. त्यानंतर हे मणी आणल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्या, कोरडे करून घ्यायचे आहेत. आता एक डिश घ्या, त्यावरती तांदूळ ठेवा, हळद कुंकू तांदळावरती व्हायचे, त्यावरती लाल वस्त्र ठेवायचं आहे आणि त्यावरती पाच कमळगट्ट्याचे मणी ठेवायचे आहेत. पाच चांगल्या लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा नवीन आणा, वापरलेल्या लवंगा पुन्हा वापरू नका या उपायासाठी. तर लवंगाचं नवीन पॅकेट आणा, त्यामधल्या पाच लवंगा घ्या, पाच कमळगट्ट्याचे मणी ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला पाच पिवळ्या कवड्या यामध्ये ठेवायच्या आहेत आणि एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर चांदीचा लक्ष्मीचा सिक्का असेल तर तो तुम्ही ठेवायचा आहे. त्याला हळद कुंकू वाहून धूपदीप दाखवायचा आहे, हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि एका मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तो मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा नवार्णव मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. पाच मिनिटं करता करा, दहा मिनिटं करा. जपमाळ असेल किंवा कमळगट्ट्याची माळ असेल त्यावरती तुम्ही हा मंत्र जप करू शकता आणि तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं स्मरण करून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. जे काही आर्थिक अडचणी आहेत त्या तुम्हाला तिथे सांगायच्या आहेत आणि त्या लवकरात लवकर दूर होऊन आमच्या घरामध्ये आर्थिक भरभराट यावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ते जे साहित्य तुम्ही ठेवलेलं आहे तर ते तुम्हाला काही वेळ तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला काही वेळाने त्याची पोटली बांधायची आहे. त्या पोटलीला देखील हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही जी पोटली आहे ती तुमच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायची किंवा अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथे तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या वस्तू ठेवताय, कागदपत्र ठेवताय, दागिने ठेवताय, तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. आता बघा, नवरात्रीमध्ये जर तुम्ही पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी हा उपाय केलेला आहे तर काय करा, रोज ही पोटली काढायची आहे आपल्याला नवरात्रीच्या दिवसांमध्ये आणि देवघरामध्ये रोज तिथे काही वेळ ठेवायची आहे आणि धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही ती तिजोरीत ठेवू शकता किंवा तुम्ही नवरात्रीच्या संपूर्ण नऊ दिवसांमध्ये ती जी पोटली आहे ती तिथेच कुलदेवीच्या टाकासमोर, फोटोसमोर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर ठेवू शकता. जर तुम्ही हा उपाय जो आहे तो अगदी शेवट शेवट केलेला आहे तर काय करायचं आहे, तुम्ही थोडा वेळ का होईना तिथे ती पोटली ठेवा आणि त्यानंतर तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ही ठेवू शकता. अशा प्रकारे जेव्हा आपण हा उपाय करतो कमळगट्टेच्या मणीचा, तेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते, आपल्यावरती कुलदेवीचा आशीर्वाद राहतो आणि आपले ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या कायमच्या दूर होतात. आणि येणारं जे वर्ष आहे इथून पुढचं तर ते आपल्याला भरभराटीचं सुखासमाधानाचं जातं. आणि ही जी पोटली आहे तर ते आपल्याला पुढच्या वर्षी विसर्जन करायचे आहे आणि पुन्हा पुढच्या नवरात्रीमध्ये आपल्याला नवीन पोटली ही बनवायची आहे. तर आवर्जून अशा प्रकारे हा उपाय करा. हे कमळगट्ट्याचं बी आपल्या घरामध्ये नवरात्रीच्या दिवसांमध्ये आणणं अत्यंत शुभ आहे. हे आवर्जून आणा. काही कारणांमुळे तुम्हाला पिवळ्या कवड्या पाच मिळाल्या नाही तर फक्त कमळगट्ट्याचे पाच मणी, त्याचबरोबर पाच लवंगा आणि एक रुपयाचं नाणं हे मात्र आपल्याला अवश्य ठेवायचं आहे. व्हिडिओला अधिक जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय नवरात्रीमध्ये करता येईल.